या दोनशे अठ्ठ्याऐंशीपैकी ब्याण्णव त्र्याण्णव मतदारसंघ असे आहेत त्या राज्यात की नुसतं सगळ्या जाती जरी इकडं झाल्या तरी नुसतं मराठ्यांचं वर्चस्व आहे त्याच्यावरती त्यामुळं बदल तर आता हे बघा माझा राजकीय मार्ग नाही आहे मला त्याच्यात जायचा पण आता तुम्ही जर आम्हाला त्या वाट्यावर न्यायलाच लागले तर नावीला जे आमचा मराठा समाज बा बाकीचे लिंगायत समाज असं लिंगायत लिंगा समाज चार नंबरला आहे राज्यात म्हणजे आम्ही सगळेच मग एकत्र येणार आहेत नावीला जे आमचं कारण आम्हाला देणारं बनावं लागेल कारण प्रश्न शेतकऱ्यांचे सुद्धा आहेत गोर सुद्धा आहेत देणारं बनल्याशिवाय पर्यायचं नाही पाटील काही उमेदवार त्यांना एकदा सांगितलेलं आहे तुम्ही ते करू नका तुमचा वैयक्तिक स्वार्थ यासाठी विनाकारण फोटो वापरू नका आणि समाजाचं आंदोलन पण वापरू नका तुम्ही जर असं केलं ना तर मला ना विला तुमच्या विरोधात बोलून नसलेले समाज तुमचा साफ करीन विनाकारण तुमच्या हायती पण किंमत आहे हा वैयक्तिक तुम्हाला राहण्याचा अधिकार आहे आपण राहावं त्याबद्दल काय पण समाजाच्या आंदोलनाचा फायदा घेऊन तुमच्या एकट्याच्या स्वार्थ तुम्ही माझ्या समाजाचा वाटप करणार असाल तर हे चांगलं नाही कारण मग मी तुमच्या विरोधात बोलत मग मराठ जर तसं करत असलेत महाराष्ट्रात कोणी असला तर मराठीने त्याला एकही मतदान करू नका तुम्ही म्हणा आजारी होता आज मतदान करण्यासाठी या ठिकाणी आलेला शेवटी समाजानं शंभर टक्के मतदान करणं आवश्यक हा लोकशाहीचा मोठा देशातला उत्सव आहे आणि याच्यामध्ये आपण आजारी असलो काहीतरी असलो आपलं कर्तव्य पुन्हा एक नागरिक म्हणून आपण पार पाडलं पाहिजे तेच मी आज केलं माझं शरीर मला खूप उपोषण केल्यामुळे साथ देत नाही आहे तरी पण आपला हक्क आपण बजावला पाहिजे लोकशाहीचा आणि सगळ्या जनतेना पण आपल्या लेकरांना जे हक्कासाठी न्यायासाठी लागते हे डोळ्यासमोर ठेवायचे मी सांगताना सांगितलेलं आहे की तुम्ही कोणालाही मतदान करा मी म्हणणार नाही तुम्ही याला करा किंवा त्याला करा कर कारण या निवडणुकीत मी नाही आहे समाजाच्याच आणल्यावरती ही जबाबदारी यावेळी फक्त एक गोष्ट खरी आहे सगळे स्वयंच्या अंमलबाजी बाजूला आणि मराठी याच्या बाजूनं असणाऱ्यांना मात्र सहकार्य समाजानं करावं यावेळेस जरी आपण कुठला उमेदवार अपक्षही दिलेला नाही कोणाला पाठिंबाही दिलेला नाही नसला तरी पाडण्यातसुद्धा खूप मोठा विजय उभाच राहावं किंवा उमेदवारी अर्ज दाखवल करावा असं काय नाही पाडण्यात खूप मोठा विजय यावेळेस पाडणारे बना जर सहा जूनच्या आत नाही आरक्षण दिलं तर देणारे बनू आपण विधानसभेला मैदानात मी ये त्यावेळेस कारण प्रश्न हा मराठ्यांचा पण आहे मुस्लिमांच्या आरक्षणाचा आहे धनगर बांधवांच्या आरक्षणाचा आहे बारा बलुतेदारांचा पण आहे आणि दलित बांधवांचा आहे मैदानात त्यावेळेस उतरू देणारे बनू परंतु आज उगाच काहीतरी बातम्या पसरायच्या त्याचा मा करायचा महावि महायुती महाविकास आघाडी सारखेचे असं म्हणण्याचा माझा अर्थ असा होता की सारखेचे म्हणजे या दोघांनी आमचा कार्यक्रम केलेला आहे दोघांनी दो आम्हाला ठेवलेला नाही दोघांना आमचं केलं त्यांनी काय चाळीस पंचाळीस वर्ष समाजाला म्हणून काही दिलेलं नाही आणि यांनी समाजाला म्हणून तर ताजं आत्ता काहीही दिलेलं नाही परंतु आता नावीला जे आपला उमेदवार नसल्यामुळं तुम्ही कोणालाही करा परंतु आपल्या सगळ्या सोयी च अंबलबाजीवण्याची बाजू असला पाहिजे आणि अवस इतका ताकते ना पाला पाडणार आला कमीत कमी त्याच्यानंतर त्याच्या पाच पिढ्या तरी उभा नाही राहिल्या पाहिजे इतक्या एकजुटीनं महाराष्ट्रात मराठ्यांनी होणारच नाही ते टिकणारच नाही कारण इंद्रा ते पन्नास टक्क्याच्या वरती जाते पण काही आमदार बरळत आहेत कालपासून बघितलं मी जरा इकडे बी काही भाषणं ठोकायला लागलीत दहा टक्के दिले तुला माहिती आहे की ते हाल चालले आहेत पोरांचे नोकर भरतीत पोरांना उपयोग नाही आहे मी बळच पंधरा दिवस दाब सांगून सांगून सरकारला पंधरा दिवस भरती वाढवली सारथीचे पोर आत्ताही बोंबल बोंबल देत की जे एम पी एसचे करतात त्यांना आणखी न्याय नाही आहे कारण त्यांचा आठ महिन्याचे अकरा महिने करायचा जे आर सरकारनं काढलेला असताना त्यांना न्याय नाही आता ह्या नोकर भरतीत एकालाही त्याचा उपयोग होत नाही कशाला सांगतात दहा टक्के दिले बघा बाता मारायला लागले तिकडे बसून ते तुला यायचं एक आमदार डायरेक्ट म्हणतो आहे आपल्याला त्यांचं समाधान घ्यायचं आहे आपल्याला सभापती आहे हो जिल्हा परिषद सदस्य व्हायचे हो तुम्ही किती जण होता पाच सात जणं करोड मराठ्यांचं वाटव करतो का तू तो स्वार्थ तो आहे आताचे पोरं मावशीचे पोरं आणि निवडून तू आताच्या करोड मराठ्यांचे पोरं तुला उसोडाला पाठवायचेत का बघतोच आम्ही त्या टायमाला आता तो आहे दारा देत आम्ही तो म्हणला ना तो मराठी कामाला लावले ना विनाकारण की सगळ्यांनी एक जेवण आमका करा तमका करा तू केलं ना तू सगळ्या स्वारीच्या बाजून तो याकडे जाता आता आम्ही तू घे ना आता त्यांच्याकडून आम्ही तो आहे दारा देणार आहे ते द्या आम्हाला म्हणून तूच मराठ्यात लोकांना सांगितलं ना आपल्याला हेच करावं लागणार आहे म्हणजे जातीवाद मराठे करते हे भासवायचं पाच वर्ष तुम्ही मराठा ओबीसीत येऊ नका हे वाद करता त्यावेळेस मग मराठ्याला एकच दिवस हे काढायचा ते निवडणुकीच्या दिवशी ते म्हणते तुम्ही जातीवाद केला होता त्या टायमाला हे म्हणजे आम्ही कुठं जातीवाद केला आणि मग आरक्षणाला विरोध कोण करत आहे नेमका आमच्या ओबीसीत मराठ्यांनी यायचं नाही हे कोण म्हणतं मग तुम्हीच म्हणताय आणि तुम्हीच म्हणता आम्ही जातीवादी नाही तुम्हीच जातीवादी नाही म्हणता ओबीसी आरक्षणाला विरोधही तुम्हीच करता आम्ही कोणचा जातीवाद केला म्हणा तुम्ही मराठीने ओबीसी द्या तुम्ही नाही म्हणला तरी आम्ही आलो तर तुम्हाला पुरे मराठी आणून दाखव मी फक्त माझ्या शरीरानं मला साथ द्यावी तुम्हाला महाराष्ट्रातले सगळे मराठी ओबीसी आरक्षणात आणून दाखवतो पक्ष दिसत नाही समाज ठरवेल ना निवडणूकच समाजाची हातात दिली मी पुढच्या त्यांना पर्याय नाही आणि आम्हाला पर्याय द्यायचा होता परंतु वेळ आमच्याकडे कमी होता आणि साधी सोपी गोष्ट नव्हती एवढा मोठा बलाढ्य मतदारसंघ असतो त्याच्यामध्ये आपण उमेदवार द्यायचा भावनिक त्याच्या आहारी जाऊन जमत नाही राजकारणात समीकरणं जुळायला लागतात राजकारण तुम्हाला असंच भावनेच्या आहारी जाऊन करता येत नाहीत आणि ही महाराष्ट्राचा विषय होता ही काही एका मतदारसंघाचा नव्हता त्यांना पर्याय नव्हता म्हणून ते आहेत पण तरीही बरोबर मराठा समाज मार्ग काढील त्याच्यात काय अडचण नाही विधानसभेत नाही दिलं तर समाजाला मार्ग देणार आहेत पाटील साताऱ्यात छत्रपती उदयनराजे भोसले निवडणूक लढत आहे लोकसभेची ते अडचणीत येण्याची शक्यता आहे आणि ते तुमच्याकडे अपेक्षा व्यक्त करण्याची करताय अशी माहिती समोर येते नाही नाही मी काय सांगितलं मी यावेळेस नाहीचे मी निवडणुकीत आहे त्यामुळे मी ना कोणाला पाठिंबा देऊ शकतो ना कोणाला देऊ शकत नाही परंतु एक गोष्ट खरी एक माझं वैयक्तिक मत म्हणून की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे वंशज विचार करून त्यांनाही दिलं पाहिजे सहकार्य केलं पाहिजे छत्रपतींचे गादीचा सन्मान म्हणून दोन्ही पण गादीचा सन्मान म्हणून समाजानं त्यांनाही सहकार्य केलं पाहिजे हे माझं वैयक्तिक मत आहे परंतु आता विचार करून पाठिंबा द्यायचा आहे की नाही हे समाजाच्या हातात शेवटी मी नाही आहे मी मी जर या रस्त्यावरती असतो तर मी जाहीर सांगितलं असतं परंतु मानसन्मान गादींचाही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या वारसांचाही समाजानं केला पाहिजे परंतु आता करायचा आहे की नाही विचार करून त्यांना सहकार्य करायचं आहे की नाही हे शेवटी समाजाच्या हातात आहे समाज